नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपण होळीच्या पर्वणीनिमित्त काही मंत्रशृंखला पोस्ट करत आहोत. त्यातला हा चौथा मंत्र जो आहे, ह्या मंत्राचं टायटल आहे सर्वांग पीडा निवारक मंत्र. शाबरीमधले सिद्ध मंत्र आहेत. या मंत्राचा उच्चार पहिले तुम्हाला सांगतो. उस पार आती बुढ़िया छुतारी, तिसके कांधे पे सरके पेटारी, वह पेटारी कौन सरबान, सुशर कुशोरा शर समान, अमुक अंग की व्यथा तनपीर, लवटी गिरे उसके कलेजे तीर, आज्ञा पिता ईश्वर महादेव की, दुहाई फुरो मंत्र ईश्वरी वाचा. मंत्र पुन्हा सांगतो. उस पार आती बुढ़िया छुतारी, तिसके कांधे पे सरके पेटारी, वह पेटारी कौन सरबान, सुशर कुशोरा शर समान, अमुक अंग की व्यथा तनपीर, लवटी गिरे उसके कलेजे तीर, आज्ञा पिता ईश्वर महादेव की, दुहाई फिरो मंत्र ईश्वरी वाचा. इथे जिथे मंत्रामध्ये अमुक म्हटलं आहे त्या अमुकच्या ठिकाणी तुम्ही जी पीडित व्यक्ती आहे, जिला शारीरिक पीडा होत आहे, तिच्या पीडा निवारणासाठी तुम्ही अमुकच्या जागेवर त्या व्यक्तीचे नाव घेऊ शकता. जेव्हा तुम्हाला मंत्र सिद्ध करायचा आहे तेव्हा मंत्र म्हणताना अमुकच म्हणायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला प्रयोग करायचा आहे तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. या मंत्राचा विधी असा आहे, होळीच्या दिवशी तुम्ही हा मंत्र जो आहे तुम्ही होळीच्या दिवशी तुम्ही हा मंत्र सिद्ध करायचा आहे आणि ह्या मंत्राच्या सिद्धी झाल्याच्या नंतर तुम्ही पीडित व्यक्तीला ह्या मंत्राद्वारे भारलेलं पाणी देऊ शकता, या मंत्राद्वारे अभिमंत्रित विभूती देऊ शकता, त्याच्या नाडीवर मंत्र करू शकतात. आणि ह्या मंत्राचा जो प्रभाव आहे, कुठलीही शारीरिक पीडा, मानसिक पीडा जर त्या व्यक्तीला असेल त्याचं शमन होऊन जाणार आहे. तर मानसिक पीडा जी आहे ती जन्मजात जर असेल, म्हणजे जन्मताच जर ती मानसिक पीडा असेल किंवा शारीरिक पीडा जी जन्मताच असेल तर त्याच्यामध्ये हा मंत्राचा प्रयोग तिथे करू नका. हे जन्मानंतर म्हणजे जन्माला व्यक्ती व्यवस्थित आलेला आहे आणि काही कालांतराने किंवा कुठल्या वयामध्ये त्याला काही शारीरिक मानसिक पीडा झाल्या असेल तेव्हा तुम्ही हा मंत्र करू शकता त्या व्यक्तीसाठी. आणि जितकं तुम्हाला हा मंत्राचा वापर करून लोकांच्या कल्याणासाठी वापरता येईल तेवढं चांगलं. ह्या मंत्रामध्ये तुम्ही एक अजून करू शकता, मंत्र रोगी जो आहे, जो कोणी पीडित व्यक्ती आहे त्याचं स्मरण करून आपल्या डाव्या हाताच्या अनामिका जे बोट आहे आपल्या डाव्या हाताचं, त्या बोटाने आपल्याला जितकं मीठ उचलता येईल तेवढं मीठ उचलावं आणि 3 वेळा ह्या मंत्राचा जप करून ते जे मीठ आहे ते अभिमंत्रित करावं आणि त्या अभिमंत्रित मिठाने रोगी जो पीडित व्यक्ती आहे त्याला आपल्यासमोर बसवावं आणि त्याला खायला द्यावं. तर असं किमान 7 दिवस करा, त्याच्या शारीरिक पीडा ज्या आहेत त्यांचं नक्कीच शमन होईल. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.